की आत्ताच्या घडीला साताऱ्यात सुद्धा शक्ती प्रदर्शन सुरू आहे महायुतीचं. साताऱ्यातून udayanraje bhosale, छत्रपती udayanraje bhosale यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, ज्या जागेवर खरं तर अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा आग्रही होती, कारण ती शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसची सिटिंग सीट आहे. अर्थात जो नियम कदाचित महायुतीमध्ये काल देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्या पद्धतीने की जेवढे तुमचे उमेदवार आलेले आहेत त्या तुमच्या हक्काच्या सीट्स, त्या तुम्ही फिक्स समजा. आता तिकडे उमेदवार कोण द्यायचा ते काय द्यायचा हा तुमचा प्रश्न झाला, पण त्या तुमच्या हक्काच्या सीट्स, त्यामुळे एकनाथ शिंदे यांना एक प्रकारे 13 सीट्स मिळणार ही तर गोष्ट क्लिअर झाली. ऍडिशनल हवे असतील तर त्याही मिळणार हे सुद्धा फडणवीस म्हणालेले आहेत. हाच नियम कदाचित साताऱ्याच्या अनुषंगाने सुद्धा त्यांनी लावलेला असावा की तुमचा काही सिटिंग खासदार हा इथे आलेला नाहीये, सीट जरी सिटिंग असली तरी, त्यामुळे त्यांना तटकरेंची उमेदवारी एकदम एका झटक्यात किंवा पहिल्या फटक्यात जाहीर करता आली रायगडची. आणि तीच साताऱ्याच्या संदर्भामध्ये मात्र आपण पाहिलेलं होतं की udayanraje bhosale हे दिल्लीला गेले, त्यांनी असं म्हटलं जात होतं की त्यांना शहांची भेट घ्यायला खूप वेळ लागला, त्यामुळे साताऱ्याच्या जागेवरनं सुद्धा कुठेतरी बेबनाव आहे का असं बोललं जात होतं. पण सरते शेवटी उदयनराजांनी आपापल्या पद्धतीने प्रचार सुरू केला, ते साताऱ्यामध्ये आले ज्या वेळेला तेव्हाच त्यांचं हार तुऱ्यांनी स्वागत झालं, जंगी स्वागत झालं आणि तिथूनच हे मानण्यात आलं की कुठेतरी राजांची उमेदवारी जी आहे ती पक्की झालेली आहे आणि जी अलीकडेच काल परवामध्ये जाहीर सुद्धा करण्यात आली. आज तेच छत्रपती udayanraje bhosale हे उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी जात आहेत आणि तिथे सुद्धा ज्या पद्धतीने आपल्याला पुण्यामध्ये शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं सुनेत्रा पवार यांचा अर्ज भरण्यासाठी, इथे सुद्धा साताऱ्यामध्ये हे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ते कशा पद्धतीने पाहायला मिळतंय की अजित पवार सुद्धा तिथे आलेले आहेत. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालायचा होता त्यावेळेला हे तिघही नेते एकत्र आले, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तिन्ही नेते एकत्र आले. त्यांनी तिथे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की जरी साताऱ्याची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसला सुटलेली नसली म्हणून काही आपण तिथे एकत्र दिसायचं नाही, हा मेसेज कार्यकर्त्यांमध्येच मुळात जायला नको, मतदारांमध्ये तर अजून पुढे वेळ आहे, पण मुळात कार्यकर्त्यांना वाटलं पाहिजे की आपला नेता हा अजून त्यांच्यासोबत एकत्र आहे, नेता नाराज नसेल तर कदाचित कार्यकर्ते नाराज नसतील, हे एक प्रकारे बिंबवण्याचा प्रयत्न त्यामार्फत होतोय का? या संदर्भात तुम्ही काय सांगाल की साताऱ्याच्या बदल्यात दुसरी जागा मिळणं हे कुठेतरी कन्फर्म झालेलं असावं म्हणून अजित पवार आज तिथे आलेले आहेत, हा अर्थ आपण त्यातनं काढायचा.
असं की साताऱ्याची सीट हे आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे, म्हणजे जी पोटनिवडणूक झाली त्याच्यामध्ये की उदयनराजे हे आता म्हणजे फक्त उदयनराजे तुमच्या बरोबर आहेत म्हणून भारतीय जनता पार्टीला साताऱ्याची लोकसभा सीट जिंकता येईल अशी परिस्थिती राहिलेली नाही, ही गोष्ट त्यांनी सिद्ध केलेली आहे शरद पवारांनी तिकडे. अशा परिस्थितीमध्ये आता अजित पवार बरोबर असल्यानंतर साताऱ्यामध्ये अजित पवारांचं जे काही चालतं त्या भागामध्ये त्याच्यामुळे ते तिकडे दिसणं अत्यंत आवश्यक होतं. मी त्या दिवशी पण एका आपल्या चर्चेमध्ये मी हे म्हटलेलं होतं की मुळात उदयनराजे यांच्या विरोधात संघर्ष करत राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी जिंकलेली आहे. उदयनराजे हे भारतीय जनता पार्टीमध्ये ओरिजिनली होते, शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये तर राज्यमंत्री राहिलेले आहेत आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक शरद लेवे यांची हत्या केल्याच्या आरोपामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली होती नंतर, ज्यावेळेस काँग्रेस एनसीपीचं सरकार नंतर आलेलं होतं ते, अर्थात त्यांची सुटका झाली वगैरे या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत. पण राष्ट्रवादी वर्सेस उदयनराजे असा हिंसक संघर्ष ज्या पद्धतीने आपण रत्नागिरीचं मगाशी बोललो, सिंधुदुर्गचं बोललो, तसाच संघर्ष हा आपल्याला साताऱ्यामध्ये पण बघायला मिळालेला आहे. नंतर मात्र परिस्थिती बदलली. श्रीनिवास पाटील तिकडे 99 मध्ये, पूर्वी तो कराड मतदारसंघ होता, पण पृथ्वीराज चव्हाण यांना हरवून तिकडे श्रीनिवास पाटील निवडून आले आणि नंतर श्रीनिवास पाटलांच्या वयानुसार मग शेवटी तिकडे उमेदवार सर्चिंग झालं आणि शेवटी मग त्यांनी ठरवलं की तिकडे आपल्याला उमेदवार हवा असेल तर आपल्याला उदयनराजे भोसलेंना बरोबर घ्यावं लागेल आणि udayanraje bhosale हे त्यांच्या बरोबर आले. शिवेंद्रराजे, उदयनराजे हे नेमके एकाच वेळेस राष्ट्रवादीमध्ये त्यावेळेस आलेले आपण बघितले. मग त्याच्यामुळे कसं झालेलं आहे ना की या मतदारसंघामध्ये udayanraje bhosale यांना राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर सुद्धा राष्ट्रवादीमध्ये उदयनराजे वर्सेस अजित पवार हा संघर्ष नेहमी कायम राहिला त्यांच्या आपापसातला. नॉर्मली अजित पवारांचा संघर्ष एवढा सहजासहजी कधी संपत नाही, ज्यांच्याबरोबर त्यांचा संघर्ष सुरू असतो तो संघर्ष नेहमी कायम राहिला त्याच्यामध्ये. पण हळूहळू करत आपण बघतोय की आता उदयनराजे हे भाजपत गेले, तिकडे हरले. हरल्यानंतर भाजपच्याही लक्षात आलं की नाही, एवढ्या सहजासहजी त्यांना ती जिंकता येणार नाही निवडणूक. यावेळेस अजित पवार बरोबर आहेत हे सातारकरांना सांगणं हे भाजपसाठी अत्यंत आवश्यक आहे. मुळात भाजप किंवा महायुतीचं आता पूर्ण सार त्यांच्या कॅम्पेनचं हेच असणार आहे की आम्ही तीन पक्ष एकत्र आलेलो आहोत. ही प्रचंड ताकद महाराष्ट्रामध्ये एकत्र आलेली आहे की आतापर्यंत हे तिघ जण एकत्र दिसतील असं कोणाला वाटलं नव्हतं, असे तिघ जण एकत्र आलेले आहेत. जे पूर्वी महाविकास आघाडी करत होती, आता ते दुसऱ्या बाजूला महायुती करायचा प्रयत्न करते. म्हणून त्यांचं सुद्धा प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे दिसायला. आज रायगडला सुद्धा उदय सामंतनी इकडे प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि रायगडला गेले आणि सुनील तटकरेंबरोबर फॉर्म भरायला तिकडे त्या ठिकाणी गेले. तर हे सगळ्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आणि म्हणून शशिकांत शिंदेची रॅली निघाली तशीच मॅसिव्ह रॅली ही उदयनराजेंची निघाली पाहिजे आणि म्हणून हे तिघच नेते तिकडे दिसले पाहिजेत यात. आणि सातारा तर म्हणजे तुलाही माहितीये की आपले हे एकनाथ शिंदे यांचं गाव सातारा जिल्ह्यात आहे, ते स्वतःला पश्चिम महाराष्ट्रातले म्हणतात. नेहमी ते बऱ्याचदा तिकडे साताऱ्याला जात असतात, त्या दरेगाव त्यांचं जे आहे तिकडे महाबळेश्वरच्या इकडे, आणि तो मतदारसंघ यांचा येतो आपल्या काय उदयनराजे भोसलेंचा मतदारसंघ येतो. तर त्याच्यामुळे या सगळ्यांचीच एका पद्धतीने तिकडे हे लागेल की एकनाथ शिंदेचं गाव असलेला मतदारसंघ अजित पवारांना, शरद पवारांना तिकडनं दाखवून द्यायचंय की मूळ राष्ट्रवादी कशी आमच्याकडे आलेली, कारण राष्ट्रवादीच्या कोर एरियामध्ये सुद्धा आम्ही उदयनराजेंना निवडून आणू शकतो. आणि भाजपला पुन्हा एकदा सातारा मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व दाखवून द्यायचंय उदयनराजेंच्या माध्यमातून. खरे राजे आमच्याकडे आहेत हे भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा दाखवून द्यायचंय. आणि त्याच्यामुळे आणि तो मतदारसंघ भांडून घेतलेला आहे त्यांनी. ओरिजिनली तो मतदारसंघ त्यांच्याकडे जाणारच नव्हता, कारण उदयनराजे आहेत राज्यसभेमध्ये, 4.5 वर्ष त्यांची झालेली आहेत राज्यसभेमध्ये, हरल्यानंतर राज्यसभेत त्यांना पाठवण्यात आलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये तो मतदारसंघ घेतल्यामुळे नाशिकचा खरं तर तिढा निर्माण झालेला आहे. म्हणून त्या मतदारसंघाची लढाई अत्यंत इंटरेस्टिंग असणार आहे. अनुजा,
नाशिकचा विषय निघाला म्हणून की प्रेक्षकांच्या माहितीसाठी देवेंद्र फडणवीसांनी तरी काल सांगितलेलं आहे की नाशिकची चर्चा ही आता शिंदे आणि दादा हे करत आहेत, त्यामुळे साताऱ्याला करतील का हे पाहायला हवं, पुण्यात झाली आहे का हे पाहायला हवं.
कदाचित साताऱ्याला ते जाऊन.
कारण त्यांचं असं म्हणणं आहे की मुळात ही जागा कोण उमेदवार असणार ही नाहीये, तर ही जागा राष्ट्रवादीला सुटेल की शिवसेनेला सुटेल या संदर्भातली आहे. अमित शहांकडे चर्चा झालेली आहे. चर्चेच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं हा प्रस्ताव ठेवण्यात आला की नाशिकची जागा ही आम्हाला द्या, कारण की जर सिटिंग सीट हा देण्याचा क्रायटेरिया जर तुमचा असेल तर तुमचे गेल्या वेळेला 41 निवडून आलेले आहेत 48 पैकी, मग आम्हाला सगळ्यात कमी शेअर राहतो, हे अजित पवारांनी म्हटलेलं होतं. आणि म्हणून नाशिकची आम्हाला द्या, कारण की आमच्याकडे छगन भुजबळांसारखे मोठे नेते आहेत, हे फडणवीसांनी म्हटलेलं होतं. आणि पण सिटिंग सीट आहे, सोबत तो खासदार सुद्धा आपल्यासोबत आलेला आहे, हे म्हणजे हेमंत गोडसे आपल्यासोबत आलेले आहेत, असं म्हणून शिंदेंनी सुद्धा नाशिकवर आपला दावा कायम ठेवलेला आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये मग नेमकं काय करता येऊ शकतं या संदर्भात तिकडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. अर्थात फडणवीसांनी सांगितलेलं आहे की आमची ताकद तिथे जास्त आहे, 3-3 आमदार आहेत, महापालिकेत सत्ता होती, त्यामुळे भाजपची सुद्धा तिथे इच्छा होती, पण सध्या तरी नाशिकच्या जागेवर या दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. त्यामुळे अजून सुद्धा खरं तर दक्षिण मुंबई आणि नाशिक हे महायुतीचे असे दोन मतदारसंघ आहेत 48 पैकी की ज्याच्याबद्दल अजूनही अंदाज बांधता येत नाहीये, कारण तिथे अजूनही क्लेम्स आहेत. बाकी जागांचे खरं तर प्रश्न सुटलेले आहेत. आता रत्नागिरी सिंधुदुर्ग क्लिअर झालेली आहे. ठाणे आणि मुंबई उत्तर पश्चिम संदर्भात जवळपास अंदाज आलेला आहे की ती कोणाकडे असणार आहे. पालघर आणि छत्रपती संभाजीनगर या सुद्धा अशा दोन सीट्स आहेत की ज्याच्याबद्दल अजूनही साशंकता आहे. दरम्यान तुमच्या स्क्रीनवर जी दृश्य दाखवतोय ती साताऱ्यातल्या शक्ती प्रदर्शनासंदर्भातली आहे. तुम्हाला तिकडे कल्पना येतच असेल की तिकडे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे आणि तो जो चौक आहे त्या ठिकाणी आपल्याला ही खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. आणि इंटरेस्टिंगली महायुतीचे सगळे नेते हे उपस्थित नसले, म्हणजे मेन महत्वाचे तीन पक्ष जे आहेत, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अर्थात भाजप, त्यांचे प्रमुख नेते उपस्थित आहेत. पण जे त्यांचे बाकीचे साथीदार आहेत, RPI असेल, रासप असेल, मनसे असेल, राज ठाकरे काही तिकडे गेलेले नाहीयेत, पण त्या रॅलीमध्ये मात्र मनसेचे झेंडे सुद्धा पाहायला मिळत आहेत. ज्या मनसेने आता महायुतीला एक प्रकारे बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, त्या रॅलीमध्ये मनसेचे झेंडे सुद्धा आपल्याला कदाचित पहिल्यांदाच अशा पद्धतीने पाहायला मिळत असतील या लोकसभा निवडणुकांमध्ये. राज ठाकरे यांनी गेल्या आठवड्यामध्ये आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर आता मनसेचे झेंडे हे सुद्धा या सगळ्या सभांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर,
मला बघायचंय फक्त की यावेळेस राज ठाकरेंचा फोटो किती मोठा वापरला जातोय, कारण औरंगाबादमध्ये म्हणजे संभाजीनगरमध्ये त्या फोटो म्हणजे फोटोच्या साईजवरनं मनसेच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली, कारण जोगेंद्र कवाडे आणि या सगळ्यांचे फोटो जे एका लाईनमध्ये होते, महादेव जानकर वगैरे, त्याच लाईनमध्ये राज ठाकरेंचा फोटो वापरण्यात आला होता. आणि तीन मोठे फोटो जे वापरण्यात आलेले होते त्याच्यामध्ये फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे तीन महत्वाचे फोटो आणि ऑफकोर्स उमेदवाराचा त्या सगळ्यांपेक्षा मोठा फोटो होता, प्रॉबेबल उमेदवाराचा. अजून तिकडे हा तोच तो म्हणजे प्रॉबेबल उमेदवारांचा सगळ्यात मोठा फोटो होता आणि बाकी सगळ्यांचे असे छोटे छोटे फोटो त्याच्यामध्ये त्याच्यावरनं नाराजी व्यक्त केलेली होती.
तिकडे खरं तर संदीपान भुमरेंचा सगळ्यात मोठा फोटो लावलेला होता
त्यामुळे आपल्याला बघायला लागेल क्रम सुद्धा,
आणि क्रम सुद्धा, म्हणजे नुसता फोटो छोटा नाही तर क्रम सुद्धा ज्या पद्धतीने लावण्यात आलेला होता त्यावर सुद्धा आक्षेप घेण्यात आलेला होता.
तर त्याच्यामुळे ते आपल्याला बघायला पाहिजे की काय त्याच्यामध्ये होऊ शकतं आणि कशा पद्धतीने त्या गोष्टी होऊ शकतात, ती गोष्ट इंटरेस्टिंग असणार आहे मला वाटतं. आणि मनसेचे झेंडे आता आपल्याला तिकडे दिसतातच आहेत, पण फार मोठं शक्ती प्रदर्शन आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. पण त्याचबरोबर मला असं वाटतं की सुनील तटकरे यांचा सुद्धा फॉर्म भरला जातोय आत्ताच्याच परिस्थितीत.
सुनील तटकरेंचा सुद्धा व्हिज्युअल्स आपण मगाशी दाखवत होतो, आपण पुन्हा एकदा दाखवूया. सुनील तटकरे यांचा सुद्धा उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी मी जसं मगाशी म्हटलं की ती एक राष्ट्रवादीची कन्फर्म सीट होती की जी महायुतीच्या जागा वाटपामध्ये त्यांना मिळणार आहे. आणि सुनील तटकरे यांनी स्वतः म्हणजे खरं तर अजित पवारांनी एक पत्रकार परिषद घेऊन ज्या दिवशी शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पक्षप्रवेश होता त्याच्या आधी त्यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगून टाकली की सुनील तटकरे हे रायगडचे उमेदवार असणार. त्यामुळे ती एक आपण म्हणतो की खात्रीशीर जागा जी महायुतीच्या जागा वाटपामध्ये आपल्याकडे येईल याची कुठेतरी शाश्वती त्यांना होती आणि ती जागा त्यांनी डायरेक्ट डिक्लेअर सुद्धा करून टाकलेली होती, ती रायगडची होती. रायगडमधनं एकीकडे आपल्याला पाहायला मिळते की सुनील तटकरे हे महायुतीचे उमेदवार असणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तर दुसरीकडे आपल्याला कल्पना आहे की
Key card, sir. Good evening, sir. Your room is ready. Will you be paying by card or cash?
Tile.
Sure, sir.
AGL Tiles, premium का पप्पा.
सुहाना, आपको क्या लगता है आपने जो भी किया अपने वतन के लिए किया? गद्दारी, वफादारी, ये सब अल्फाज हैं सुहाना, जिनमें सिर्फ हम जैसे लोग उलझते हैं. ये नेशंस, बॉर्डर्स रेत में खींची लकीरें हैं, इनकी कोई कीमत नहीं है.
गद्दारी की कीमत सिर्फ जान से चुकाई जा सकती है, जान दे के या जान लेके.
गोगावले हा जबरदस्त संघर्ष राहिलेला आहे. तटकरे वर्सेस शिवसेना हा संघर्ष फार मोठा राहिलेला आहे त्या ठिकाणी. आणि रायगड जिल्ह्याच्या राजकारणामुळे एकदा विलासरावांचं सरकार पडण्याची पाळी आलेली होती की तेव्हा शिवसेना आणि अजित, ज्यावेळेस शिवसेना आणि सुनील तटकरे एकत्र आले त्यावेळेस विलासरावांची सरकार पडेल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती, कारण शेतकरी कामगार पक्षाच्या विरोधात ते दोघं जण एकत्र आले होते आणि मग शेकापनी यांचा पाठिंबाच काढून घेतला होता विलासरावांचा. तर हे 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 रायगड जिल्ह्यामध्ये होऊ शकतं. कुठेतरी सुनील तटकरे आणि भरत गोगावले म्हणजे आपण म्हणू शकतो की तिकडचे शिवसेना आणि सुनील तटकरे म्हणजे काय म्हणतात त्याला, तलवार आणि काय कापड की म्हणजे ते एकमेकांच्या समोर असं राहूच शकत नाही. तुम्ही तलवार चालवली की ते फाटून जाणार अशी परिस्थिती आहे. ते एकमेकांच्या बरोबर राहूच शकत नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये किती म्हटलं तरी भरत गोगावलेंना एक गोष्ट माहिती आहे की जेवढे तटकरे तिकडे स्ट्रॉंग होतील तेवढं त्यांचं पुढचं राजकारण हे डिफिकल्ट होऊ शकतं. मुळात तिकडे तटकरे टिकलेच आहेत कारण शिवसेनेच्या विरुद्ध त्यांनी ज्या पद्धतीने राष्ट्रवादी गेल्या वेळेस सुद्धा 14 मध्ये ते फार कमी फरकाने हरलेले होते आणि 19ला सुद्धा फार फार कमी फरकाने तिकडनं निवडून आलेले आहेत. अशा पार्श्वभूमीवरती आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांना जो काही शिवसेनेचा बॅकलॅश सहन करायला लागू शकतो, भरत गोगावलेंना साठी सुद्धा एक अडचणीची परिस्थितीच असणार आहे की त्यांना त्यांच्या मतदारांना जाऊन सांगायचं की बाबा तटकरेंना मतदान करा. जे आपल्याला राणेंच्या बाबतीत बघायला मिळणार आहे तीच गोष्ट आपल्याला काही प्रमाणामध्ये तटकरेंच्या बाबतीत सुद्धा बघायला मिळणार आहे. अर्थात तेवढा तो टोकाचा संघर्ष असेल असं काही जरुरी नाही, पण तरी सुद्धा तो संघर्ष नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यामुळे man to be watched is Bharat Gogawale. म्हणजे मला प्रेक्षकांना पण हीच गोष्ट सांगायची आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये भरत गोगावलेंचं राजकारण आपण बघूया कशा पद्धतीने जातं ते, आणि खास करून तटकरे निवडून आले तर त्यांचं असणारं राजकारण आणि तटकरे निवडून नाही आले तर मग त्यांचं निवडून आलेलं राजकारण हे सुद्धा फार इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसात आपल्याला त्या गोष्टी बघायला मिळतील. तिकडचा संघर्ष फार इंटरेस्टिंग असणार आहे, गीते वर्सेस तटकरे, तो पण म्हणजे हे बघायला मिळेल. पण ठीक आहे, म्हणजे ग्राउंड लेवलला शिवसेनेचा सपोर्ट जर तटकरेंना मिळाला नाही तर तटकरेंचं फार कठीण आहे.
आणि खरं तर एका नेत्याचा उल्लेख राहिला ते म्हणजे रवींद्र चव्हाण हे सुद्धा तिथे आहेत. भाजपकडनं रवींद्र चव्हाण तिथे आहेत, जे मंत्री सुद्धा आहेत, ते तिकडे उपस्थित आहेत. आणि सोबतच दुसरीकडे भरत गोगावले जे शिवसेनेकडनं उपस्थित आहेत आणि रायगडचे राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी अर्ज भरलेला आहे. पुढे आपल्याला आणखीन एक महत्वाचं यायचं आता मुंबईमध्ये, कारण मुंबईमध्ये एक महत्वाची घडामोड घडलेली आहे आणि त्या संदर्भातली माहिती घ्यायला हवी. खरं तर.